आपल्या कुलदैवतांची कृपा मिळविण्यासाठी, कुलदेवीची कृपा प्राप्त करण्यासाठी अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार किंवा कोणत्याही शुभ दिवशी किंवा नियमित किंवा महिन्यातून एकदा तरी ही सेवा करावी किंवा नवरात्र आहे, नवरात्रीमध्येही ही सेवा करावी. त्यासाठी काय करायचे, एक नारळ सोलून घ्यायचा, असा नारळ घ्यायचा. मी माझ्या पद्धतीने असा नारळ घेतला, सोलता आला नाही मला व्यवस्थित, तर नारळ सोलून घ्यावा, त्याला शेंडी ठेवायची, शेंडी देवासमोर करायची आणि ह्या नारळावर कापूर ठेवायचा अशा पद्धतीने. जिथं थोडासा खोलगट चपटा भाग आहे तिथं ठेवायचा. ह्या पद्धतीने कापूर ठेवायचा आणि हा कापूर जाळायचा. आता मंत्र म्हणायचा आहे. ओम चैतन्य कुलदेवताय कुलदेवी जागृत जागृत स्वाहा. ओम चैतन्य कुलदेवताय कुलदेवी जागृत जागृत स्वाहा हा मंत्र म्हणावा. हा मंत्र साधारणतः 21 वेळा, 11 वेळा किंवा 108 वेळेस अशा पद्धतीने हा मंत्र म्हणायचा. किंवा हा जो कापूर आहे हा जळेपर्यंत, हा कापूर जळेपर्यंत, पूर्ण हा कापूर शांत होईपर्यंत तर हा मंत्र याचा जप आपल्याला करायचा आहे. तर तुम्ही बघा, तर पूर्ण ह्या कापुराने आपलं देवघर, आपली कुलदेवी हा असा पिवळा लख्ख प्रकाश पडतो. आणि देवीची क्षमा मागायची. माझ्या पूर्वजांकडून, माझ्या परिवाराकडून आणि माझ्याकडून सुद्धा तुमच्या सेवेत तुझ्या बाबतीत काही चुकले असले, काही राहिले असेल तर आमच्या परिवाराला क्षमा करावी. आमचं बोट पकडून आम्हाला प्रगतीच्या, उन्नतीच्या मार्गावर घेऊन जावे अशी आपल्या कुलदेवीला, कुलदैवताला प्रार्थना करावी. माहिती आवडली असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.